हर हर महादेव हर.
नमस्कार तुम्हा सर्वांना हर हर महादेव. तर मित्रांनो, श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. यावर्षी श्रावण महिना कधीपासून कधीपर्यंत असेल, श्रावण महिन्यात महादेवांची पूजा कशी करायची, महादेवांना कोणकोणती फुलं पानं फळं चढवावीत, शिवलिंगावर जल चढवण्याचा नियम काय आहे आणि मी माझ्या महादेवांची पूजा कशी करते या सर्वाबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करते. तर ह्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात होईल 25 जुलै शुक्रवारपासून ते 23 ऑगस्ट शनिवारपर्यंत. खूप जणांना माहीत नसतं, जिथं शिवलिंग असतं ना तिथं महादेवांचा पूर्ण परिवार असतो. तर या ठिकाणी असतं गणपतींचं स्थान. तर थोडंसं सर्वात आधी जल इथं चढवायचं. त्याच्यानंतर इथं आहे कार्तिकेयांचं स्थान, या ठिकाणी थोडंसं जल चढवायचं आणि या दोन्हींच्या मध्ये पाणी वाहून जाण्याची जी जागा असते ना त्या ठिकाणी असते महादेवांची छोटी कन्या अशोक सुंदरी यांचं स्थान. तर थोडंसं जल इथं चढवायचं. त्याच्यानंतर या कटिभागावर जल चढवायचं. इथं असतं पार्वती आईचं हस्तकमल आणि मग नंतर आपण शिवलिंगावर जल चढवायचं. तर शिवलिंगावर जल चढवताना आपण घाई गडबडीत जल अजिबात नाही चढवायचं. जेव्हा आपण शिवलिंगावर जल चढवतो ना तर तेव्हा मनात नामस्मरण किंवा मंत्र उच्चारण करत शिवलिंगावर अगदी प्रेमानं बारीक धारेचा शिवलिंगावर जलाभिषेक करावा. शिवलिंगावर जल चढवून झाल्यानंतर थोडंसं जल आपण जलाधारीमध्ये सोडायचं. जलाधारीमध्ये असतात महादेवांच्या 5 कन्यांचं स्थान आणि त्यांची नावं आहेत जया, विशारा, श्यामलीबारी, दौतली, देव. त्याच्यानंतर थोडंसं जल आपण नंदीच्या पुढच्या चरणावर चढवायचं. तर मित्रांनो, हे सर्व काही मी असंच नाही बोलते, तर हे सर्व काही तुम्ही शिवमहापुराणात वाचू शकता, शिवमहापुराणात पाहू शकता. शिवलिंगावर चढवलेल्या जलाचं थोडंसं आचमन करायचं. थोडंसं जल आपण घरी घेऊन जायचं. घराच्या मुख्य दरवाजावर थोडंसं जल शिंपडावं, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये हमेशा सुख समृद्धी शांती नांदते. तर सर्वात आधी मी शिवलिंगावर जल चढवले, त्याच्यानंतर स्वच्छ वस्त्रांनी पुसून घेतले. आता मी विभूती, गंध, गुलाल आणि भस्मानी छान बाबांचा शृंगार करते. आता आपण बोलूयात महादेवांना कोणकोणती फुलं, पानं, फळं अतिशय प्रिय आहेत याबद्दल. तर शिवलिंगावर आपण कधीही पांढऱ्या धतुऱ्याची फुलं, पांढरी रुईची फुलं, पिवळ्या कनेरीची फुलं, अपराजिता फुलं, पारिजातक फुलं, शमीची फुलं, बेलपत्री, धतुरा, शमीची पानं जरूर चढवावीत. तर हे सर्व महादेवांना खूपच प्रिय आहे. श्रावण महिन्यात तुम्ही महादेवांना ही फुलं, पानं, फळं चढवून त्यांना प्रसन्न करू शकता. तर मित्रांनो, शिवलिंगाला विभूतीने त्रिपुंड लावण्याचाही एक नियम आहे. तर सर्वात आधी मध्यमा आणि अनामिका बोटाने त्रिपुंडाच्या 2 रेषा ओढायच्या, त्याच्यानंतर तर्जनी बोटाने खालतून एक रेष ओढायची. तर शिवलिंगावर आपण अशा प्रकारे त्रिपुंड लावायचं असतं. शिवलिंगावर कोणकोणती फुलं, पानं, फळं चढवावी त्याचा एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये देईन, तर तुम्ही तो व्हिडिओ लिंकला क्लिक करून पाहू शकता. खरं सांगायचं म्हणजे श्रावण महिना माझ्यासाठी तर वर्षभर असतो. जशी मी श्रावण महिन्यात माझ्या भोलेनाथांची सेवा, पूजा, भक्ती करते ना तशी प्रतिदिन करते. जो आनंद भोलेनाथांची पूजा, सेवा, भक्ती, भजनमध्ये मला मिळतो ना तो आनंद मला कशातच मिळत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे कमेंट करा, आवडत असला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर शिवलिंगावर आपण कधीही भस्म, गुलाल, विभूती, चंदनाने शृंगार करावा. याचा शृंगार महादेवांना खूपच प्रिय असतो.
तर आपण महादेवांना कोणती फुलं प्रिय आहेत याबद्दल बोललो, पण महादेवांना एक फूल अप्रिय असते, ते फूल म्हणजे केतकीचं फूल. आपण कधी चुकूनही शिवलिंगावर केतकीचं फूल कधीच नाही चढवायचं, कारण शिवमहापुराणानुसार एक केतकीचं फूल शिवलिंगावर चढवल्याने आपल्याला 1000 गोहत्येचा दोष लागतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर आता मी इथं शिवलिंगाला विभूती, चंदन आणि गुलालाने अशा प्रकारे शृंगार करून घेतला. शिवलिंगावर बेलपत्री चढवण्याचाही एक नियम आहे. जेव्हा आपण शिवलिंगावर बेलपत्री चढवतो तेव्हा बेलपत्री पालथी ठेवावी, बेलपत्रीचा देठ आपण नंदीकड करावा आणि जेव्हा आपण नंदीला बेलपत्री चढवतो तेव्हा ही बेलपत्री उलटी ठेवावी, पण देठाचा भाग शिवलिंगाकडे करावा. तर जेवढ्या भक्ती भाव प्रेमाने आपण शिवलिंगाची पूजा करतो ना, तेवढ्याच भाव भक्ती प्रेमाने आपण नंदीचीही सेवा करायची. विभूती, गंध, चंदन, भस्म आणि गुलालने अशा प्रकारे शृंगार केला. त्याच्यानंतर फुलांनी माझ्या बाबांना असं सजवून घेतलं. खरं सांगायचं म्हणजे मला इतका छान शृंगार करता येत नाही, पण मी प्रयत्न करत असते माझ्या भोलेनाथांचा शृंगार सुंदर छान करण्याचा. हा माझा हृदयातला भाव आहे, माझ्या हृदयातलं त्यांच्याप्रती प्रेम आहे. तर तुम्हाला मी केलेल्या माझ्या भोलेनाथांचा शृंगार कसा वाटतो जरूर कमेंट करा. तर मला पर्सनली असं वाटतं की खूप सामग्री, खूप साहित्य घेऊन पूजा करण्यापेक्षा आपण ज्यांची पूजा करतो ना त्यांना अतिशय प्रिय काय आहे हे जाणून घेणं खूपच महत्त्वाचं असतं. पूजा करत असताना पूजेसाठी लागणारे साहित्य, सामग्री थोडी कमी असतील तर चालतील, पण महत्त्वाचं आहे आपल्या हृदयातील भाव. तर आपण एवढ्या निर्मल मनाने, विश्वासाने, प्रेमाने पूजा करायची की आपल्या हृदयाचा भाव त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर हा व्हिडिओ मी ज्यांच्यासाठी बनवला आहे ना त्यांचं नाव आहे शुभम शर्मा. त्यांनी कमेंट केली होती की पूर्ण सविस्तर shivling pooja कशी करावी यावर एक व्हिडिओ अपलोड करा. तर शुभमजी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे.
शिव
पूजेबद्दल अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. तर आता मी इथे महादेवांना रुद्राक्ष माळ चढवली. महादेवांना रुद्राक्ष खूपच प्रिय असतो.
तो
महादेवांचा प्रिय डमरू बी मी पूजेमध्ये ठेवते. त्याच्यानंतर दीप प्रज्वलित केले, प्रसाद म्हणून थोडी साखर ठेवली, तुम्ही फळही ठेवू शकता. त्याच्यानंतर मी इथे दक्षिणा ठेवली, धूपबत्ती अगरबत्ती दाखवून घेतली. आता आपल्याला आरती करायची आहे. आरती करण्याआधी प्रसादाभोवती अशा प्रकारे थोडंसं पाणी सोडून आपण नैवेद्य दाखवावा. तर महादेवांना डमरूची ध्वनी खूपच प्रिय असते, म्हणून मी इथं घंटीऐवजी डमरूच्या ध्वनीने महादेवांची आरती केली.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
तर मित्रांनो, शिवलिंगाची ही पूजा मी मंदिरात केली आहे. घरच्या घरी शिवलिंगाची पूजा कशी करायची याबद्दल एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर अशा प्रकारे मी आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर मी एक माला जाप करते. तर मित्रांनो, ध्यानात ठेवायचे की जाप मालेला आपण नामस्मरण करत असताना करंगळी आणि तर्जनीचा बोट नाही लागला पाहिजे. जाप माला पकडण्यासाठी आपल्याला फक्त मध्यमा, अनामिका आणि अंगठ्याचा वापर करायचा आहे. जरी चुकून या दोन्ही बोटांचा स्पर्श झाला तर परत एकदा पहिलेपासून माला जाप करावी.
श्री नमस्तुभ्यं.
माला जाप करून झाल्यानंतर ओम इंद्राय नमः, ओम सक्राय नमः हा मंत्र म्हणून थोडंसं पाणी सोडावं. पूर्ण पूजा झाल्यानंतर थोडेसे अक्षत आपण शिवलिंगावर जरूर चढवावे. पूजा झाल्यानंतर आपण प्रार्थना करावी की हे बाबा, पूजा करत असताना माझ्या हातून काहीतरी चुकी झाली असेल किंवा काहीतरी राहिलं असेल तर मला मुलगी म्हणून माफ कर आणि माझी पूजा तू स्वीकार करून घे.
बाबा
आणि शेवटी मनापासून हृदयातून अगदी प्रेमाने बाबा म्हणून एक हाक जरूर मारावी. माझा विश्वास आहे आपली हाक त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचते. पूजा झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेल्या जलाचं थोडंसं तीर्थ म्हणून आचमन करायचं.
हर हर महादेव, हर हर महादेव हर.
तर कोणत्याही मंदिरात आपण प्रदक्षिणा पूर्ण करतो, पण महादेवाच्या मंदिरात शिवलिंगाभोवती आपण प्रदक्षिणा कधी पूर्ण करायची नाही, अर्ध्यावरती परत यायचं. तर अर्धी प्रदक्षिणा करत असताना जेव्हा आपण शिवलिंगाच्या मागे उभे राहतो तिथून नंदीचं दर्शन करावं.
तुम्हाला ही पूजा कशी वाटली कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव हर.